ग्रामपंचायत आंबे चिंचोली गावातील अंतर्गत रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट झाली असून संपूर्ण रस्ते चिखलाने भरून गेले आहेत. या रस्त्यावरून वाहन चालवणे तर दूरच, पायवाटेने चालणेही नागरिकांना कठीण झाले आहे. बिभीषण राजगुरू वस्ती ते नवनाथ कदम यांच्या वस्तीपर्यंतचा रस्ता पूर्णतः चिखलमय झाला असून घराच्या भोवती तसेच रस्त्यालगत साचलेल्या चिखलामुळे लहान मुलांना घराबाहेर पडणे मुश्किल झाले आहे. या परिस्थितीमुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. स्थानिक महिलांनी आजी माजी ग्रामपंचायत सदस्य व सरपंचांनी या रस्त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप केला आहे. या मार्गाची अनेकदा तक्रार केली असतानाही कोणतीही दखल घेतली गेली नसल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप आहे. रस्ता त्वरित दुरुस्त झाला नाही तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकू, असा स्पष्ट इशारा गावातील महिलांनी दिला आहे. गावाच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे ही प्रत्येक लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते. आंबे चिंचोली ग्रामपंचायतीने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ रस्ता दुरुस्तीचा निर्णय घ्यावा, अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
अडचण काय, येण्या जाण्याचा रस्ता नाही चांगला, घरदारा रोडवर आहे ती, चिखला पाण्याचं लेकरं बाळाला काय चाला येत नाही.
वहिनी वहिनी बोल.
घरात बाहेर निघालं तर बाहेर चिखलातच उभं राहावं लागतं ना. पावसाचा आम्हाला बाहेर निघताच येत नाही, का तर गुडघेवर पाणीच उभं राहतं इथं ना.
तो आपण बोललो नाही तर काय.
मग आम्हाला रोड नाही, आम्हाला रोड पाहिजे.
बोलाच बिनधास्त तुम्ही काकी बोला.
रोड आमचा नीट झाला तर पुढचा मार्ग आम्ही करू, नाही तर आपल्याला काय पुढचा मार्ग करता येणार नाही, करणार नाही.
हातावर पडलोय म्हणून सांगा तुम्ही. म्हणायचो मी हातावर पडले आज काल माझा हे.
हा,
मग काय वाटतंय, मग रोड कुणी करावं वाटतंय?
कुणी करा आता, तुझी सरकारनं करून द्यावा आम्हाला रोड.
या.
हा,
माझा काय मग घरपट्टी पाणीपट्टी भरताय का?
भरतोय की, घेते की टचकावून.
काय म्हणते ते?
आम्ही पाणीपट्टी भरल्याशिवाय आम्ही पाणी देत नाही, घरपट्टी भरल्याशिवाय आम्ही खनपट्टी भरल्याशिवाय आम्ही हे करत नाही.
हम्म.
कुलप लावतो, दारं बडवतो.
या काकू,
हम्म.
मग आम्ही कुठं जायचं? बाहेर पाऊस घरात तसं केल्यावर आम्ही काय करायचं?
या बोला, तुम्हाला बोलायचं.
बर.
हा,
मग काय आपल्याला अपेक्षा काय आहे?
अपेक्षा आम्हाला काय नाही बघा, रोड व्हावा आमचा चांगला, ह्याच्यापेक्षा आम्हाला काय नको.
बर. बर.
हा,
मग आमचे काय नाही वरड बघा, रोड पाहिजे आम्हाला.
बर.
शाळेच्या लेकरांची येण्या जाण्याची पण मुलखाची तर ही होते.
हा.
बघू वाटत नाही जाता येताना.
आम्ही लय दिवस झालं रोडसाठी सांगतोय, पण आमचं कोण ऐकून घेत नाही ते.
बर.
मग आम्हाला फक्त रोड पाहिजे.
हम्म.
सगळ्यांना सांगितलं, एक जण ऐकत नाही. प्रत्येकाला मी वरते तेव्हा ती गटार याच्यात हे गेलं तेव्हा ती गटारी उघडे, घाण झारवास येतंय.
हम्म. कोण आहे आता सरपंच?
सरपंच आरती जाधव आहे.
बर.
मग ते काय गावात येत नाही, ते विचारत पण नाही गावाचं काय.
बर. मग ते आता सध्या कुठं असतात मग?
मग आम्ही सांगायचं कोणाला? शेतात आहे ते त्यांनी राहणार.
बर. मग काय वाटतंय, मग तुम्ही काय सरपंचला म्हणला का रस्ता नाही तर हे नाही तर?
आम्ही सगळ्या सांगले, सरपंचाला पण बोलली, ह्यांच्या मालकाला म्हणलं तुम्ही खनपट्टी भरा, मग रोड इकडला करतो.
बर.
रोडची घराच्या खनपट्टीची काय काही आहे?
बर, काय केलं पुन्हा घरपट्टी काय भरलं का नाही भरलं पुन्हा?
त्यांनी भरली नाही भरली, आम्ही भरतोय ना खनपट्ट्या.
बर.
मग त्यांना रोड करायला काय झालं? आता हे सगळं गावात रोड आहे, त्यांनी खनपट्ट्या भरूनच रोड बनवले.
खनपट्टी भरायच लागणार आहे, तर भेटच नाही
नाही भरले ते.
आम्ही प्रत्येकाला ओरड घातले बा, प्रत्येक माणूस पुढारी सुद्धा येत नाही, तर जाते तर चिखलात नाही येते तर जाते, तर त्याने काही इकडली व्यवस्था करी नाही तर रोडची.
बर.
आम्हाला रोड पाहिजे.
हम्म.
शाळेची मुलं येते ते पडते ते सगळं जिकडले ते पाहुणं रावळं माणसं येते ते जाते ते चिखलाने, इकडे माणूस सुद्धा येत नाही आमच्याकडे.
हा पोरी सुद्धा घालवाय बघते ती का तर तुमच्या दारातच चिखल आहे म्हणून.
हा.
पाऊस पडला का इकडं येत नाही ते माणसं, शाळेची लेकरच फक्त इकडं येते ते.
हम्म.
मोठे पुढारी तर कोण सुद्धा येत नाही इकडं.
हम्म.
आणि मतदान मागायला येते ते. आम्ही ह्या वेळेस मतदान सुद्धा करणार नाही. रोड झाल्याशिवाय आमच्या गलीचा रोड झाल्याशिवाय आम्ही मतदानच करत नाही.
बर.
तिच्या आधी येते ती, हमी घेते ती आणि जाते ती, आणि परत आहे ती परिस्थिती काय नाही.
रस्ता करत नाही ते.
मंजुरी बी आली म्हणते ती एक दोन वेळेस विचारल्यावर माघारी गेली म्हणते.
का बरं माघारी गेले म्हणते?
हा, आ ती हे तुमची रोडला घर, मग जे जे आले ते जे सरकावा म्हणलं, तरी पण कोण नाही.
बर, मग?
रोड मागून तुमची कुठवर जागा निघते तिथनं काढा ना घर, बिल्डिंग पाडायला लागली ते माणसं रोडसाठी.
बर. बर. हा.
मग तुम्ही कट्टे का ठेवता? मग कट्ट्यासाठी तुम्ही रोड बांधत नाही का?
म्हणजे रोडवरती कट्टे आले म्हणून रोडचं काम
हा,
आम्हाला निमित्त सांगितले तेवढं.
बांधायचं फक्त निमित्त आहे काय?
निमित्त सांगितलंय.
म्हणजे नुसते बनाबनी चालू आहे असं वाटतंय.
हा,
लेकरं जाते ती कामाला, ही लेकरं पोरी बाळा येते ते ती पण घालवाय बघते ती का तर तुमच्या दारात चिखल आहे कसं घालवा, लेकरं रस्त्यावर येते ती लगेच म्हणते ती.
ती कुठली का मत निघे नाही.
बर.
मग ही रोड होया पाहिजे.
रोड झाला पाहिजे.
काय रस्ता नाही, काय नाही, पावसाळ्यात अपदा होते, इथं जाता येत नाही.
बर. बर.
पडते त्या बाया
स्थानिक लोकांची इथल्या मुलकाची अडचण येते इथं.
बर.
हा.
मग काय म्हणतात सरपंच, काय म्हणत नाहीत का?
सरपंच काय करतो म्हणतात काम काय.
बर.
हा.
अद्याप काम केलं नाही का?
नाही, ही काय बघताय तुम्ही स्वतः इथं समोरच आहे.
होय.
हा.
म्हणजे रोडची मोठी अडचण आहे मला हे.
भरपूर अडचण आहे.
मावशी, काय आहे अडचण?
अडचण आहे रोडचीच, या जायला येत नाही आम्हाला बी गावात.
बर.
अपदा होते लेकरांची, शाळेला आलं गेलं.
बर.
लेकरांची तर
सोय करायला लागते.
होय, म्हणजे रोड बनला पाहिजे असं म्हणणं आहे.
हा, रोड झाला पाहिजे.
या बाबा पुढं. काय आहे तुमचा रोड होईल मध्ये ती?
होई नाही आता काय, आम्हाला तर काय माहिती.
मग का बरं होईल नाही?
कशा आधी काय आता काय त्यात ग्रामपंचायत सदस्य आहे.
तुम्ही काय म्हण पैसे भरत नाही, पानपट्टी घरपट्टी.
कशा भरल्याशिवाय मग चालतंय का? भरतोय की आता नसल्यावर काय.
मग रस्ता काय झाला नाही मग?
मग आता भरतोय की कनपटी भरल्याशिवाय कसं काय जमायचं?
मग रस्ता काय झाला नाही?
कोणाला आता आम्हाला तर काय माहिती.
मग काय माहिती ते, काय म्हणते ते?
भरतोय की आता त्यांचं काय पुढलं काय कोणाला आता त्यांचं कसं मेळ आहे काय आहे.
बर. काय वाटतं रस्ता मग व्हावं का?
मग आता व्हायसाठी तर काय दिसतंय तुम्हाला बघा कसं चिकन.
मग लय चिखल आहे काय?
मग आता चिखले पडते त्या पायाला चाला येत नाही.
मग आता हो,
आता गली बोळ झालं ही होईल आता आम्हाला काय माहिती.
मग आता काय करावं लागेल?
आता करायचं म्हणजे करायचाच रस्ता काय करा रस्ता करा आता बघा गावातली माणसांनी करायचा.
कोण करायचं रस्ता? गावातली करावं असं वाटतंय काय?
हा मग हा आता कोणाला होतं का नाही त्यांची मर्जी, आपलं काय करायचं सगळ्या त्यांचं.
होईल रस्ता मग? बर.
आता बरं सगळं झालं, ही का थोडं ही बी अडचण काय आपल्याला माहित नाही.
बर.
तर आता ही असलं बोळी झाली रस्तं आणि ही रस्ता मेन आहे, ही रस्ता मेन ठेवलाय.
हा.
आता या रस्त्याला 30 वर्ष झाली, असाच आहे रस्ता.
बर. बर. मग अगोदरचे जे होते सरपंच वगैरे, मग ते काय मग काय ते?
हा सगळे असेच म्हणते ती, तू कोणीतरी आलं म्हणजे तेवढं चार टेरे उरून टाकतंय कामापुरतं.
बर. हम्म.
मतदान आलं म्हणजे त्यानं म्हणायचं मी आहे, त्यानं म्हणायचं मी करतो, टाका मतदान करायचं.
हम्म. हम्म.
मतदान केलं, राम राम बी नाही, पुन्हा काम बी नाही, काहीच नाही.
हम्म.
चला हो.
बर.
आता मला 30 वर्ष मला रेशन कार्ड नाही.
हा.
मग हे जे कोण खातंय चिखलात मुरुम टाकाय जायचं यायचं चिखलात आपलं बसायचं आपल्या घरी.
हम्म. बर, का बरं नाही तुम्हाला रेशन कार्ड?
हा?
का नाही रेशन कार्ड?
काय काय दिलं तर ती याला 550 रुपये मागितलं. मी कामाला जात होतो मजुरीला, त्याचा माझा मेळ बसत नव्हता.
हम्म. बर.
त्याला आता 1,500 1000 रुपये देऊन 7 महिने झाले दुसरी कागदपत्र त्या साहेबांनी केलं नाही, साहेबांनी दिलं नाही असंच म्हणते.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता गप बसाय, एवढं फुकट चिपटभर माल दिला नाही, एवढं ही कोरोना गेला मग.
होय. हम्म. बर.
हा.
बर, काय वाटते मावशी?
का नाही मावशी, आम्हाला रेशन बी देत नाही ती नाही ती, पण रोड पायरीला घासून जाऊ द्या, पण आम्हाला रोड पाहिजे इथं बा. बाकी काय नको, रोड तेवढा हो.
बर.
आणि पायाला चिखल्या पडले त्या बाहेर वागा येत नाही का, जा येत नाही का, फिरा येत नाही काय नाही.
हम्म.
पण रस्ता तेवढा करायला तेवढा झाला पाहिजे बा.
ही अपेक्षा आहे.
हा, जर मतदानाला अशीच म्हणते ती, मग घेस तर टाक करतो, मुठभर मुरुम सुद्धा टाकत नाही ती.
हम्म. बर.
चौकट झाला ना हेच रस्ता होईना.
बर.
काय झालंय, कुणी अडवले आणि काय केलंय ती काय माहिती नाही, पण रस्ता व्हाय पाहिजे बघा, मेन मुद्दा.
बर. रस्ता झाला पाहिजे.
हा, रस्ता झाला.